केमिकलमुक्त अल्पखर्च या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत. चोवीस तारखेला गहू पेरला होता हा आणि आज याला दुसरं पाणी देतो आहे आपण. तर गहू असा उगवलेला आहे आणि प्रत्येक पाण्यातून आपण यस कल्चर, आता नवीन कल्चर आलं आहे एस आर कल्चर एक आपण घेतलं आहे सुनील पाटलाकडून. त्याच्यामध्ये आपण डी ए पी, युरिया आणि इतर खते रासायनिक थोडे थोडे एक दहा किलो टाकले आहेत आपण, ते पण सोडतो आहे पाण्यासोबत. सोबत आहे एस कल्चर आणि एन पी के जीवाणू कल्चर, फगवन कल्चर, हे सर्व प्रत्येक पाण्याला आपण काही ना काही देत असतो. तर आज गहू असा आहे. आता आज थोडं उन्हामुळं व्हिडिओ व्यवस्थित होईल का नाही सांगता येत नाही, तरी पण मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो आहे. आणि काही ना काही आपण पाण्यासोबत देत असतो. आता ह्याच्यामध्ये आपण कांद्याला थोडे रासायनिक खतं आणले होते, ते उरले होते म्हणून ते पण आपण आपल्या एस कल्चर आणि एस आर कल्चरमध्ये टाकून पाण्यासोबत सोडतो आहे. तर हे नवीन कल्चर जे आपण मागवलं होतं एस आर कल्चर, तर ते असं आता हे बॅरलमध्ये आहे. त्याच्यामध्ये आपण डी ए पी खत, युरिया आणि मायक्रोन्यूट्रंट हे तीन टाकले. हे बॅरेल आपण रिकामं केलं आहे सोडून, थोडं आहे याच्यात बुडात. हे पण आपण बॅरेल रिकामं केलं आहे सोडून. नाही नाही हे चालू आहे, त्याच्यामध्ये आहे अजून. हे बॅरेल रिकामं केले आपण सोडून. आणि हे आहे यस कल्चर, त्याच्यामध्ये हे पण सोडतो आहे. हे आहे एन पी के आणि फुगवण कल्चर. तर असं आपण कॉक खाली कॉक बसवून सोडतो बॅरेलला. बघूया आता कसे काय रिझल्ट येतात ह्याचे काय नाही, पुढल्या व्हिडिओमध्ये आपणास तस दाखवतो. धन्यवाद मित्रांनो.